नागोबा की जय, जय नागोबा, जय नागोबा.
मैं साफ साफ कहना चाहता हूँ, मुझे करण पे डाउट आ रहा है.
कार्यक्रम करून आले आहो.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळ झाले 7:30 वाजता. आता मी चाललो स्कूलमध्ये आणि आजची तारीख आहे 9 ऑगस्ट. तर आज आहे नागपंचमी. तर मम्मा आज अयोध्येवरून येणार आहे. दुपारी नाही तर येईल संध्याकाळपर्यंत, सकाळी पण येऊ शकतं ट्रेन लेट नाही झाली तर. तर आज मम्मा नाही म्हणून मम्मी मांडणार आहेत सगळं नागोबा. मम्मा आमची मांडतं, पूजा करतात नागोबाची. तर चला आता मी चाललो स्कूलमध्ये. स्कूलवरून आल्यावर भेटतो. तो पण मम्मी बनवणार आहे व्लॉग, कसा काय होतं आज. चला आपण जाऊ आता स्कूलमध्ये, मम्मी बनवणार आहे व्लॉग.
तर गाईज बघू शकता, आता 9 वाजले. आता हे चालू जॉबला. सकाळचे 9 वाजले, आता संध्याकाळी येते. चला, आज नागपंचमी आहे, आता आपण वरती जाऊ पूजा करायला. बाय. हे आमचं अंगण आहे. आता हे चालू जॉबला. बाय. बघा, आपण चालू करू. तर आमची तुळस. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभप्रभात, शुभप्रभात. चला तुम्हाला दाखवतो मी सर्व. तर गाईज बघू शकता, आता मी नागोबाची पूजा करतो. आज उपवास आहे नागपंचमी. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा नागपंचमीचं. आता एवढं सामान लागतं. चला आता आपण पूजा करूया आपण नागोबा. आता आपण मांडूया. चला आता आपण नागोबाची पूजा करू. पात्र ठेवू. हा कुठं टाकायला लागेल ना खाली? नाही.
काशीवरनं दादा आणायला गेलता त्यांना, तर आता येतील वरती. नागपंचमीच्या दिवशी झालंय, उतरतील बघा आता. गोप्रो पडला तर
पडला.
बघते बघ वरती.
किती बरं वाटलं ना 8-10 दिवसांशी.
10 दिवस बाहेर सुकून वाटलं वा.
की आता कवा झोपतो.
एकदाचे. कसा वाटला? दमलंय दमलंय. चलो.
उसा उसा.
मैं नाम नहीं लेना चाहता हूँ, पर मुझे पता चल गया है.
बाबा बाबा किलो.
मावशी
त्याला आणायला हा.
मुझे डाउट एक बंदे पे आ रहा है. मैं साफ साफ कहना चाहता हूँ, मुझे करण पे डाउट आ रहा है.
पराक्रम करून आले आहो.
हाँ.
<laughs>
500 500 टाका. नहीं नहीं नहीं, मैं ये जानना चाहता हूँ, मैं ये जानना चाहता हूँ कि तो तुम्हारा रिएक्शन ही नहीं था करण कुछ दोस्त.
मोबाईल.
पाय पडू.
पहिला पाऊल उजवा.
पहिलं पाऊल उजवा होता.
तर काय आता मी स्कूलमध्ये आलेलो आहे आणि चला आता आपण नागोबाची पाय पडूया.
पाथरे बाबा पाथरे नाही का? हा मीठ अर्धा ठेव. उलटा वाचवा तसं नको जाऊ दे नको.
आवरच मग.
बस आज.
सगळ्या आता 3:30 वाजता आता मी आलो शाळेमधून आणि आता आम्ही चाललो विसर्जन नागोबाचा. तर चला आता आपण नारळ फोडू.
जय नागोबा.
त्याच्यात टाक.
खवराचं.
चला आता आम्ही निघतो विसर्जनासाठी नागोबाचा. चला.
तर आता आपण विसर्जन करून येऊ. आता 3:45 वाजले.
चला, विसर्जनाला. चला विसर्जनाला जाऊ आपण.
ना मावशी? चल. बाबा.
काय?
चल मग चल.
हा. चला.
चला जय. नागोबा की जय. जय नागोबा. जय नागोबा.
तर गाईस चला आता आपण पोचतोय तलावर. बघा इथं मस्त तला केला आता, लाद्या बिद्या लावलं टाईल्स खाली. आणि आता आम्ही आला नागोबा घेऊन विसर्जन करायला. सुरू तिथंच पावऱ्या मस्त केलं बघा.
चला चला
आता विसर्जन करू.
खाली जा ना.
तर आता पाणी किती स्वच्छ झालं बघा.
नागोबा की जय, जय नागोबा की, हर हर महादेव, जय नागोबा. विसर्जन करतो.
करा तुम्ही.
विसर्जन करू ते नागोबा. आता नागदेवता बघा, आता संस्कार सोडे पाण्यामध्ये. बाप्पाला उचल नागोबाला.
अक्का सोडू.
नाग उचल पहिला. सर टाकशील ना पाच पलाचा दोन काय पर येते सगळा ते घे पैसे. आता आमच्या नागोबाची पूजाला नागदेवता सोडला बघा, आता गेला आतमध्ये संस्कारने. हा आमचा तला आहे कोपरखैरण्याचा. इथं गणपती विसर्जन होतात, मोठमोठे गणपती येतात ना. संस्कार तू असतोच ना विसर्जनला गणपती ना? आता यंदा पण असेल ना? हा तुला टी शर्ट दिले ना विसर्जनचा नावाचा महानगरपालिकेचा आहे ना? तसाच यंदा पण हा विसर्जनला इथं राहील मस्त गणपती विसर्जनला. हे आमचा नागदेवता गेला. जय नागोबा की. पाय परा, पाय पडलास नाही? मी पाय पडते असं हात धर.
जय नाग. चला, आता आपण जाऊया. पुढची व्हिडिओ अजून काय आहे बघू. चला.
चलो.
कंटिन्यू बघू.
तर इथं बघा, इथं आमचे मस्त तलाचं काम चालू आहे. आता एक महिन्यात गणपती पण येणार आहेत. तर इथं बघा, इथं मस्त चालू आहे आता काम. लादी एकदम जोरात काम चालू आहे बघा. तिथं लाद्या लावतात. तर आधी इथं कुंजू आलेला आहे. आता जाम दिवसानंतर मम्माशी भेटणार आहे, 10 दिवसानंतर. चला, आवाज दे. खूप दिवसानंतर.
तर गाईज, बघू शकता, साक्षीला केकची ऑर्डर आहे आज. आज आहे नागपंचमी, तिला केकची ऑर्डर आहे दोन. एक गेला, दुसरा 1 किलोचा. बघ कसं बनवलं भारी. फुल चॉकलेट नाही ना. तर मंडळी, मी आता जेवण घेतलं. या जेवायला. आता तुम्हाला दाखवते जेवायला काय आहे. चला. तर बघा, भाजी, काकडी आणि भाकर नाचणीची. तर मंडळी, जेवायला आता मी जेवायला बसते. 8:45 वाजले. चला या मंडळी जेवायला. बाय. तर गाईज, यांचा भाऊ गेलता काशीला, वहिनी न भाऊ. तर आता भेटायला चला मोठ्या भावाला. काशीवरून आल्यान, अयोध्यावरून. किती दिवस गेलताय?
12 दिवस ना का 9 दिवस?
12.
12.
आता आज आल्यात तर 9 वाजलं.
तुझं ना.
तर आता भेटून येतो, गप्पा गोष्टी करून. कसं झालं दर्शन, चला विचारून येऊ. कसं तिथं आहे वातावरण काशीला, अयोध्याला. जरा गप्पा गोष्टी करताव ना आम्ही येतो. आता वरती चाललो, एक तास बोलताव 10 वाजेपर्यंत ना. चला, ताई काय सांगते, भाऊ काय सांगते बघू चला. तर गाईज, आता आम्ही चाललो वरती. आता आम्ही लॉक करतो. आता लेट येऊ मी, 11-12 वाजेपर्यंत तिथं राहू, गप्पा गोष्टी करताव. तिथला सांगतो वातावरण काशीचा आणि अयोध्याचा. आणि तिथं जाम दिवस गेलते, कुठं कुठं आम्हाला माहिती नाही. नाही तर विचारून येतं, गरज गप्पा गोष्टी करतो. चला. मी नागपंचमीचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.